एक देश आणि एक निवडणुकीसंदर्भातला विधेयक लोकसभेमध्ये सादर करण्यात आला. लोकसभेत पारित झाल्यानंतर हा विधेयक लवकरच राज्यसभेमध्ये देखील मांडला जाणार. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रित घेण्याचा मार्गच आता मोकळा होईल. दरम्यान आता नक्की एक निवडणूक आणि एक देश म्हणजे काय, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. एक देश आणि एक निवडणूक याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच टप्प्यात घेणं. नागरिकांना या दोनही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. सध्या देशात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळी दर पाच वर्षांनी घेतल्या जातात. आता बीजेपीनं एक देश एक निवडणूक ही गोष्ट राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग आता यामागे नक्की काय कारण आहेत हे बघूयात. एकाच वेळी सर्व निवडणुका घेण्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आर्थिक बचत आहे. दरवर्षी वेगवेगळ्या निवडणुका घेतल्यानं सरकारच्या तिजोरीवर त्याचा मोठा भार पडतो. निवडणूक प्रक्रियेत सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतून राहावं लागतं. अनेक अधिकारी, सुरक्षा कर्मचारी देखील या प्रक्रियेमध्ये असतात. तसंच निवडणूक आचारसंहितेमुळे विकास कामांवर देखील फरक पडतो. राजकीय पक्षांना देखील वेगवेगळ्या वेळी वेगवेगळा पैसा खर्च करावा लागतो. वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये अनिश्चितता आणि अस्थिरता निर्माण होते, ज्यामुळे पुरवठा साखळी ठप्प होते, ज्याचा परिणाम गुंतवणूक आणि आर्थिक क्षमतेवर होतो. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती, ज्यांनी सहा ते सात महिने या धोरणाचा सखोल अभ्यास केला. अठरा हजारहून अधिक पानांचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर करण्यात आला. आता या समितीने नेमक्या काय शिफारशी केल्या बघूयात पुढे. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि राज्यातील विधानसभा निवडणुका या एकत्रित व्हायला हव्यात. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर त्याच्या पुढच्या शंभर दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजे. त्यामुळे देशात एक ठराविक काळामध्ये सर्व निवडणुका पार पडतील. अशा निवडणुका घेण्यासाठी अर्ध्यापेक्षा जास्त राज्याची सहमती असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एकत्र निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाला केंद्र निवडणूक आयोगाच्या सोबत सल्लामसलत करावी लागेल. या निवडणुकीसाठी एकत्र निवडणूक यादी, एकच मतदान ओळखपत्र तयार करण्यासाठी घटना दुरुस्तीची शिफारस देखील या समितीनं केली आहे. एक देश एक निवडणुकीचे आता नक्की काय तोटे आहेत हे देखील बघून घेऊ. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकाच वेळी घ्यायच्या झाल्यास संविधानामध्ये दुरुस्ती करावी लागेल. विधानसभेच्या निवडणुका लोकसभेच्या निवडणुकीशी संलग्न कराव्या लागतील. तसेच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये दुरुस्ती करावी लागेल.
स्थानिक पक्षाच्या या प्रस्तावाला विरोध असण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणुकीदरम्यान ते स्थानिक प्रश्न प्रभावीपणे मांडू शकणार नाही. तसेच राष्ट्रीय पक्षासोबत ते खर्च आणि रणनीती यामध्ये स्पर्धा देखील करू शकणार नाही. दोन हजार पंधरामध्ये I D F C इन्स्टिट्यूटने केलेल्या अभ्यासानुसार सत्याहत्तर टक्के शक्यता अशी असेल की लोक राज्यातील आणि केंद्रातील एकाच पक्षाला निवडून देतील. निवडणूक सहा महिन्याच्या अंतराने ठेवली तर एकसष्ट टक्के लोकच या पक्षाला मतदान करू शकतील. एकत्र निवडणुकांमध्ये भारताच्या संघराज्य ढाच्याला धोका देखील पोहोचू शकतो असा दावा काही जण करतात. कोविड समितीने या धोरणासाठी बासष्ट राजकीय पक्षांशी संपर्क साधला. त्यापैकी बत्तीस पक्षांनी पाठिंबा दिला तर पंधरा पक्ष हे विरोधात गेले. पंधरा पक्ष असे होते की ज्यांनी अगदी प्रतिसाद दिला नाही. भाजपसह नितीश कुमार यांच्या जेडीयू आणि पासवान यांच्या एल जे पीनं या धोरणाला पाठिंबा दिलाय. चंद्रबाबू नायडू यांच्या टी डी पीनं कोणतंही उत्तर अजूनही दिलं नाही. तर काँग्रेस, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, सी पी एम आणि बसपास यासह पंधरा पक्षाने थेट विरोध केला आहे. तर Jharkhand Mukti Morcha, T D P, Indian Union Muslim League सह पंधरा पक्षाने कोणतेही उत्तर अजूनही दिले नाही. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? एका देशामध्ये एकच निवडणूक व्हायला पाहिजे की त्या निवडणुका टप्प्याटप्प्यामध्ये व्हायला पाहिजे? एक देशाचा नागरिक म्हणून, लोकशाहीतला एक नागरिक म्हणून तुम्हाला यावर नक्की काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.